जर संपत्ती आईवडिलांच्या नावावर असेल तर ती संपत्ती कोणाला मिळते? बरोबर समान हिस्से मिळतात का? किंवा वसीयत केली नसेल तर काय होतं, किंवा वसीयत केली तर मुलांना मिळते किंवा कोणाला मिळते, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी तुमच्या सर्वांचं कायदा कट्टा या चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला विषय की आईवडिलांच्या संपत्तीमध्ये नेमका मुलांचा हक्क असतो का, किंवा कोणत्या प्रॉपर्टीमध्ये असतो, किंवा किती असतो, किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये मुलांचा हक्क असतो. सर्वात आधी तर आपण संपत्तीचे प्रकार बघूया. सर्वात पहिली संपत्ती ती म्हणजे त्यांची सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी. म्हणजे काय, आईवडिलांनी स्वतःच्या स्वकष्टामधून ती संपत्ती मिळवलेली असते तर ती असते सेल्फ ॲक्वायर्ड, म्हणजे स्वकष्टाची कमाई त्यांची. आणि दुसरी असते अँसेस्ट्रल प्रॉपर्टी, म्हणजे काय तर वडिलोपार्जित संपत्ती, म्हणजे जी पूर्वजांकडून तुमच्या आईवडिलांपर्यंत किंवा वडिलांपर्यंत ती आलेली असते, ती असते वडिलोपार्जित संपत्ती. आता बघा, कायद्यानुसार जेव्हा सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी असते म्हणजे आईवडिलांची स्वकष्टाची कमाई असते, तेव्हा त्यामध्ये मुलगा किंवा मुलगी कशाही कायदेशीर प्रक्रियेने त्याच्यामध्ये हक्क मागू शकत नाही. ते सर्वस्वी निर्णय घेण्याची जबाबदारी किंवा ते आई वडील ते स्वतः त्याचा निर्णय घेऊ शकतात की ही प्रॉपर्टी मला मुलांना द्यायची आहे किंवा नाही द्यायची, किंवा जर द्यायची असेल तर मला या प्रॉपर्टीमधला एक तृतीयांश हिस्सा मला माझ्या मुलांना द्यायचा आहे आणि बाकी राहिलेला दोन तृतीयांश हिस्सा मला या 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 संस्थेला मला दान करायचा आहे, असंही आई वडील करू शकतात जर ती त्यांची सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी असेल तर. म्हणजेच काय, तर प्रॉपर्टी द्यायची किंवा नाही द्यायची याचा सर्वस्वी निर्णय आईवडिलांचा असतो. त्यासाठी मुलगा कधीही कुठली कायदेशीर प्रक्रिया करून ते मलाच हवी असं करू शकत नाही, तो निर्णय कम्प्लिटली त्यांचा आहे. आता राहिला प्रश्न वडिलोपार्जित संपत्तीचा. वडिलोपार्जित संपत्ती जर असेल म्हणजे पूर्वजांकडून आलेली असेल तर त्यामध्ये मुलांचा वाटा असतो आणि मुलांचा समान वाटा असतो. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मुलगी जरी असली तरी तिचा समान वाटा त्यामध्ये असतो. जर आईवडिलांनी वसीयत केली असेल तर काय, जर आईवडिलांनी वसीयत केली आणि ती जर प्रॉपर्टी दुसऱ्याच कोणत्या तरी थर्ड पर्सनच्या नावावर त्यांनी ट्रान्सफर केली तर तो निर्णयही तुम्हाला मान्य करावा लागतो, कारण ती त्यांची सेल्फ अक्वायर्ड प्रॉपर्टी असते. पण वडिलोपार्जित जर संपत्ती असेल तर मात्र त्या त्यामध्ये हक्क मागण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. आणि जर समजा ती विकली गेली असेल तरीही तुम्ही कोर्टामध्ये जाऊन त्या विरोधामध्ये तुम्ही दावा देऊ शकता, निकाल आणू शकता आणि स्वतःच्या नावावरती प्रॉपर्टी करून घेऊ शकता.
जर वसीयत असेल तर. जर वसीयत नसेल तर मात्र क्लास वन हेअर म्हणजे त्यामध्ये कोण येतं? तर आई, म्हणजे कोणाची आई? वडिलांची आई, आई, पत्नी, मुलगा आणि मुलगी एवढ्यांचा त्यामध्ये क्लास वन हेअर म्हणून त्यांचा समावेश असतो. क्लास वन हेअर आणि क्लास टू हेअर, जर क्लास वन हेअरमधले जर कोण, हेअर म्हणजे वारस, क्लास वन हेअरमधले जर नसतील तर ती प्रॉपर्टी क्लास टू हेअरकडे जाते. परंतु क्लास वन हेअरचा आपण इथे बोलतोय तर क्लास वन हेअर याच्यासाठी त्याच्यामध्ये पत्नी पत्नी मुलगा, मुलगी सर्वांना समान वाटणी करून मिळते त्या प्रॉपर्टीमधली. तर बघा, आजचा होता हा व्हिडिओ. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.